जय भीम, जय शिवराय, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. शेतामध्ये बसलो तो लाईट ते आली नाही आता आता येईल बारा वाजता. किती अजून पाच सहा मिनिट, आठ मिनिट बाकी आहेत वाटतं. जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का भाऊ? बघा, या गव्हाला पाणी दिलेलं आहे बघा. अजून अजून तिकडं आहे खाली, तिकडल्या साईडचं आहे. तुम्ही बघू शकता बघा, तिकडं आहे रान द्यायचं. हे हे झालं आहे पट्टी, आता त्या पट्टीला द्यायचं आहे. आणि बघा तिकडं ते ज्वारी आहे त्याला, आणि ह्या ज्वारीला पाणी द्यायचं आणि नंतर ह्या ज्वारीला द्यायचं पाणी नंतर. हे गव्हाचं झाल्यानंतर ह्याला पाणी द्यायचं नंतर. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद मनापासून. आता मोटर चालू करायसाठी चाललो. आता लाईट येते. सपोर्टिंग कमेंट खूप खूप धन्यवाद मनापासून.
हाय हाय. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. मी शेतामध्ये मोटर चालू करण्यासाठी आलेलो आहे. आता लाईट अजून आली नाही, थोडं पाच सहा मिनिट कमी आहेत वाटतं. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. जेवण झाले का सर्वांचे? कमेंट करून सांगा सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमस्कार. मी जरा वाट चालत असल्यामुळं कमी दिस कॅमेरा क्लिअर दिसत नाही. तो कमी आलो बघा आता स्टार्टरपाशी. तुम्ही बघू शकता स्टार्टर. आता मी चेक करतो लाईट आली का नाही, टेस्टर बघून लावून. बघा टेस्टर असला आहे बघा, तिकडे कॅमेरा. अजून आलेली नाही आहे लाईट. तरी पण मी बघितलो चेक करून. करेक्ट टाईमला लाईट घालत नाहीत साहेब लोक ते लाईट देणारे. अजून बाराला अजून तीन मिनिट बाकी आहेत. तुम्ही बघू शकता तीन मिनिट बाकी आहेत अजून. बघू तीन मिनिटात करेक्ट बाराला येते का नाही. काल काय झालेलं आहे, बाराची टायमिंग म्हणून साडेबारा वाजता घातले साहेब लाईट. बोला, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करून घ्या आणि आपलं नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
बोला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बघा, मी मोटर चालू करण्यासाठी आलेला आहे. मी स्टार्टरपाशी उभारला आहे मी, तर तुम्ही बघत आहात. हो का, बघू शकता तुम्ही मला बघा. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. फक्त एकच लाईक आहे. सर्वजण लाईव्हला लाईक करून घ्या आणि आपलं चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला असं करून सबस्क्राईब करा. सर्वांचे जेवण झाले का सांगा कमेंट करून नक्कीच. आम्ही जेवण केलो तेव्हाच साडेनऊ दहा वाजता करून जेवण शेताला आलो, पाणी द्यायचं आहे म्हणून. बोला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करून सांगा आमची लाईव्ह कुठून बघत आहे सर्वजण भावांनो, ताई कमेंट करून सांगा मस्तपैकी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. ऊन चमकत आहे बघा, भरपूर ऊन चमकल्याबद्दल ती कमेंट हे होत आहे. बघू आता मी लाईट आणि आली का बघू या आणि बघूत आपण सगळेजण. तुम्हाला पण दाखवतो, मी पण बघतो आणि एकदा बटन मारून बघू. नाही आली अजून, नाही आली बघा, नाही आली बघा अजून. करेक्ट बारा आत्ता वाजले. मग आता बारा वाजून किती मिनिटाला येते बघू. दोन मिनिटाला येते का तीन मिनिटाला का चार मिनिटाला, आपण तर एक करून बघू. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुला लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण, कमेंट करा छान छान. लाईटची वाट बघत आहे बघा आम्ही भावांनो. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये.
बोला, काय विषय, काय चाललंय सर्वांचं सांगा कमेंट करून. थंडी काय म्हणते तुमच्या इकडं सांगा सर्वजण, कमेंट करा सर्वजण. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा मस्तपैकी सर्वजण. बोला, छान छान कमेंट करा सर्वजण. आली का लाईट? नाही, अजून नाही आहे. बारा वाजून पाच चार मिनिटाला, कधी दहा मिनिटाला असं चालतात, कधी डायरेक्ट वीस मिनिटालाच असं आहे साहेब लोक. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. बोला, कमेंट करा सर्वजण. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं मनापासून. जय भीम, जय शिवराय, नमस्कार सर्वांना. आणि आपलं लाईव्हला लाईक करून घ्या, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नक्कीच सर्वजण. मी लाईटची वाट बघत आहे. स्टार्टरकडं मी कॅमेरा केलेला आहे, बॅक कॅमेरा. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा सर्वजण छान छान. लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्रीनिवास दादा, जय भीम, जय भीम. लाईव्ह मध्ये स्वागत आहे, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झाले का? बघा, मी शेतामध्ये आलेला आहे, लाईटची वाट बघत आहे. बघा, स्टार्टरकडंच कॅमेरा करून ठेवलेला आहे मी. स्टार्टरकडे कॅमेरा केलेला आहे बघा, अजून नाही आली. हे टेस्टर आहे बघा, टेस्टरनं दाखवत आहे मी, बघत आहे. हे बघा, वन टू थ्री फेज, हे थ्री फेज मेन, हे जे आहेत ना तीन थ्री फेज मेन, आर्थिंग नाही बघा ह्याला कुठं पण, डायरेक्ट आहेत.
आणि बघा हे स्टार्टर, हे असं बटन दाबलं ना हे बंद व्हायचं, हे चालू व्हायचं. आणि ह्याला दाबलं की हे आहे ना गड्डा वर येतं बघा, ह्याला येऊन धडकतं इथं. मग आणि बंद करायचं असलं का ह्याला दाबलं ना हे गड्डा खाली येतं पूर्ण. बघू शकता तुम्ही. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद दादा. हे बघा विहीर आहे बघा, विहीर. विहिरीचं पाणी बघा वरी आलेलं आहे. आणि आणि इकडं ज्वारी आहे बघा, ज्वारी. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण, कमेंट करा मस्तपैकी छान छान सर्वजण. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूया पटापट.
Incoming call from Sabakara Sejong identified by Truecaller.